नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मोबाईल बँकिंग रुजवण्यासाठी युवा वर्ग तसंच राजकीय नेत्यांनी जनतेला प्रशिक्षित करावं, पंतप्रधानांचं आवाहन. भारतीय राज्यघटनेच्या विविध कलमांविषयी माहिती घेण्याबरोबरच आशयाशी तादात्म्य पावणं महत्त्वाचं, पंतप्रधान. काळ्या पैशासंदर्भातल्या वक्तव्याबाबत पंतप्रधानांनी माफी मागावी यासाठी संसदेत विरोधकांचा गदारोळ, दोन्ही सदनांचं कामकाज सोमवारपर्यंत तहकूब. जम्मू काश्मीरमध्ये कुलगाम इथं दहशतवादी हल्ल्यामध्ये दोन पोलीस हुतात्मा, तर बांदीपोरा इथं दोन दहशतवाद्यांना कंठस्नान, एकाला अटक. राज्यातल्या पन्नास ग्रामपंचायतींसाठी अठ्ठावीस डिसेंबरला मतदान, आचारसंहिता लागू. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतिदिनानिमित्त राज्याची आदरांजली. ज्येष्ठ पत्रकार विचारवंत दिलीप पाडगांवकर यांचं पुण्यात निधन, उद्या अंत्यसंस्कार. आणि हाँगकाँग ओपन सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत पी व्ही सिंधू उपांत्य फेरीत दाखल. आणि आता सविस्तर वृत्त. काळा पैसा बाळगणाऱ्यांची गय केली जाणार नाही असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बजावलं आहे. पंजाबमधल्या भटिंडा इथं भारतीय आयुर्विज्ञान संस्था अर्थात एम्सच्या कोनशिला समारंभामध्ये ते बोलत होते. बनावट नोटांनी देशाला वाळवीप्रमाणे पोखरून काढलं आहे. बनावट नोटा नष्ट करणं ही काळाची गरज असल्याचं पंतप्रधान म्हणाले. भ्रष्टाचार आणि काळ्या पैशामुळे गरीब आपल्या हक्कापासून वंचित राहून होता, तर मध्यमवर्गीयही लुटला जात होता असं सांगतानाच गरिबांना त्यांचा हक्क द्यायचा आहे असं पंतप्रधान म्हणाले. मोबाईल फोनवरती बँकांसंदर्भातलं ॲप डाउनलोड करून मोबाईललाच आपली बँक बनवा असं आवाहनही पंतप्रधानांनी यावेळी केलं.
काले धन ने इस देश के मध्यम वर्ग को लूटा है, उसका शोषण किया है और भ्रष्टाचार काले धन ने गरीबों को उसके हकों से वंचित रखा है. मुझे मध्यम वर्ग का शोषण बंद करवाना है, उनके लिए लूट जो हो रही है वो लूट बंद करवानी है और मुझे गरीबों का जो हक है वो हक दिलवाना है. आप आपका जो पास मोबाइल फोन है, वो सिर्फ मोबाइल फोन नहीं है. आपके मोबाइल फोन को आप अपनी खुद की बैंक बना सकते हो. आपके मोबाइल फोन को आप अपना बटवा बना सकते हो. एक भी रुपये का कैश नोट न हो तो भी आज का विज्ञान ऐसा है, टेक्नोलॉजी ऐसी है, अगर आपके पैसे बैंक में जमा पड़े हैं तो आप मोबाइल फोन से बाजार से खरीदी कर सकते हैं, मोबाइल फोन से पेमेंट दे सकते हैं, हाथ को रुपये को छुए बिना भी आपका पूरा कारोबार कर सकते हैं.
शेतकऱ्यांचं हित हे आपल्यासाठी सर्वोच्च स्थानी आहे. भारताच्या हक्काचं पाणी पाकिस्तानला जाऊ देणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली. सामान्य जनतेसाठी पायाभूत सुविधा महत्वाच्या आहेत. लक्ष्यभेदी कारवाईद्वारे आपल्या लष्कराच्या सामर्थ्याची चुणूक पाकिस्तानला दाखवल्याचंही पंतप्रधानांनी सांगितलं. भारतीय राज्यघटनेच्या विविध कलमांविषयीची माहिती, त्याची जाणीव आणि घटनेच्या हेतूशी प्रामाणिक तादात्म्य पावणं महत्वाचं आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. राज्यघटनेसंदर्भातल्या दोन पुस्तकांचं आज नवी दिल्लीत प्रकाशन करताना पंतप्रधान बोलत होते.
संविधान यानी बाबा साहब, बाबा साहब यानी संविधान, ऐसी जीवन की सिद्धि किसी भी व्यक्ति के जीवन में असंभव है जो बाबा साहब आंबेडकर के जीवन में हम आज अनुभव कर रहे हैं. हमारे स्कूल कॉलेज के सभी बालकों को संविधान का प्रियम्बल कम से कम साल में एक बार सामूहिक रूप से उसका पठन हो, उद्घोष हो, व्याख्या हो. इससे लाभ ये होगा कि संविधान के महात्म्य का सामान्य जीवन में एक स्थान बनेगा.
सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन साजरा केल्याशिवाय सव्वीस जानेवारीचा प्रजासत्ताक दिन सोहळा अपूर्णच राहील असं पंतप्रधानांनी निक्षून सांगितलं.
हम छब्बीस जनवरी बड़े गर्व के साथ मनाते हैं, लेकिन हम न भूलें कि छब्बीस नवंबर के बिना छब्बीस जनवरी अधूरी है. छब्बीस जनवरी की ताकत छब्बीस नवंबर में है और इसलिए इस छब्बीस नवंबर का संविधान दिवस के रूप में नई पीढ़ी के लिए विशेष रूप से उसका पुण्य स्मरण करते हुए उसकी बारीकियों को जानने का प्रयास अलग अलग जगह पर अलग अलग काम हो करते रहना चाहिए।
कॅशलेस अर्थात रोखविरहित अर्थव्यवस्थेकडे देशानं वाटचाल केली पाहिजे अशी आग्रही भूमिका पंतप्रधानांनी यावेळी मांडली. वैध मार्गानं कमवलेला पैसा पूर्णपणे सुरक्षितच राहील अशी हमी देतानाच त्यांनी सामान्य नागरिक हा भ्रष्टाचार आणि काळ्या पैशांविरोधातला सैनिकच आहे असे प्रशंसोद्गारही काढले. मोबाईलच्या अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करत लोक आता पैसे खर्च करू शकतात असंही पंतप्रधानांनी सुचवलं. विमुद्रीकरणाच्या निर्णयाविरोधात बोलणारे लोक त्यांना त्यांचा काळा पैसा चलनात आणण्यासाठी वेळ मिळाला नसल्यानं ते या निर्णयाविरुद्ध बोलत आहेत असंही त्यांनी सांगितलं. विमुद्रीकरणाच्या निर्णयाला विरोध करणाऱ्या लोकांना सरकारच्या यासंदर्भातल्या तयारीविषयी प्रश्न नाही, तर त्यांना त्यांचा काळा पैसा व्यवहारात आणण्यासाठी वेळ मिळाला नाही हा त्यांचा मुद्दा असल्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वक्तव्यावरून संसदेच्या दोन्ही सदनात विरोधकांनी गदारोळ केला. त्यामुळे दोन्ही सदनांचं कामकाज सोमवारपर्यंत तहकूब करावं लागलं. लोकसभेमध्ये सदनाचं कामकाज सुरू होताच काँग्रेसच्या मल्लिकार्जुन खरगे यांनी पंतप्रधानांच्या या कथित वक्तव्याबाबतचा मुद्दा उपस्थित केला. पंतप्रधानांनी या वक्तव्याबाबत माफी मागावी अशी विरोधकांनी मागणी केली. राज्यसभेतही या वक्तव्याबद्दल पंतप्रधानांनी माफी मागण्याची ठाम भूमिका विरोधकांनी घेतली. विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद यांनी पंतप्रधानांच्या वक्तव्याचा मुद्दा उपस्थित करत हा विरोधकांचा अपमान असल्याचं सांगितलं. समाजवादी पार्टीच्या रामगोपाल यादव यांनीही पंतप्रधान सर्वच विरोधी पक्षांना अप्रामाणिक म्हणत असल्याचं सांगितलं. संयुक्त जनता दलाच्या शरद यादव यांनीही त्यांच्याप्रमाणेच वक्तव्य करत पंतप्रधान गंभीर आरोप करत आहेत असं सांगितलं. या गदारोळामुळे सदनाचं कामकाज प्रथम दुपारी बारा, नंतर अडीच आणि अखेर दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. विमुद्रीकरणाबाबत विरोधी पक्ष रोज नवनवे बहाणे शोधून चर्चेपासून पळ काढत असल्याचा आरोप संसदीय कामकाज मंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी केला आहे. पाचशे आणि एक हजारच्या नोटा रद्दबातल करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयानंतर बँका आणि एटीएममध्ये वाढलेली गर्दी आता मुंबईसह अन्य ठिकाणी ओसरू लागली आहे. मात्र एटीएममध्ये मोठ्या नोटांसह छोट्या मूल्याच्या नोटाही उपलब्ध व्हाव्यात अशी मागणी काही नागरिकांकडून होत आहे.
मोदीजींनी जे स्टेप घेतले आता सध्या ते एकदम चांगलं स्टेप आहे आणि लोकांना पुढे जाऊन याचा फायदा होईल एवढं आशा आहे.
पण हा काही दिवसासाठी लोकांनी त्रास सहन केला तर मोदी सरकारची जी आता जी स्कीम चालू आहे ती व्यवस्थितरित्या सुरळीत होईल.
नोटाबंदीच्या निर्णयावरती सिनेसृष्टीतल्या काही कलाकारांनी दूरदर्शनकडे आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
माझ्या तुझ्या सगळ्यांपासून हे इतकं भिनलेलं आहे भ्रष्टाचाराचं, काळ्या पैशाचं, तर ही नक्की पण एक आहे की ह्या डिसिजन, हा निर्णय घेतल्यामुळं बऱ्याच अंशी तो प्रमाण कमी होईल आणि हा अतिशय डिसिजन निर्णय चांगला घेतलेला आहे. आणि थोडंसं त्यांनी गैरसोय होणार होणारच, कारण आधी सांगितलं तर त्याचा परिणाम चांगला होणार नाही आणि नाही सांगितलं तर थोडासा गोंधळ होणारच आहे, हे लक्षात घेतलं आणि या सगळ्यांनी आक्रस्ताळेपणा जर कमी केला तर हे निर्णय व्यवस्थित होऊन देशाला फायदा होईल.
ह्या पाचशे आणि हजारच्या नोटा ह्या बंद व्हायलाच पाहिजे होत्या. म्हणजे हाय डिनॉमिनेशन जे आहे ते बंद व्हायलाच पाहिजे होतं, कारण त्याच्याशिवाय ब्लॅक मनी काढण्याचा जो त्यांचा उद्देश आहे तर तो साध्य होणार नाही. आणि त्याच्याकरता ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे त्याला वेळ लागणार आहे. मग हे काही इमिजिएट असं जादूच्या कांडीसारखं नाही की जादूची कांडी फिरवली आणि हे सगळं झालं असं होणार नाही. त्याला वेळ लागेल, पण तो वेळ हा सत्करणीच असेल असं मला वाटतं.
एक तर मला मोदींनी जे केलं ते आवडलं. फक्त एवढंच वाटतं, हे त्यांनी पहिल्यांदा सांगून पूर्वतयारी करून नोटा तयार ठेवून पाचशेच्या किंवा त्यांना ज्या कुठल्या करायच्या त्या तयार करून मग बंद करायला पाहिजे होतं. याच्यामध्ये काय झालं, माणूस कोण भरडला गेला, तळागाळातले आमच्यासारखे मिडल क्लास. प्रयत्न चांगला होता ब्लॅक काढण्याचा. आणि खरं सांगू का, इतक्या वर्षात कुठल्याही पंतप्रधानांनी हे केलं नव्हतं, ते मोदींच्या मध्ये डेअरिंग आहे, मोदींनी केलं.
माननीय पंतप्रधानांनी हा जो निर्णय घेतला, एक तर मी त्याचं मनापासून स्वागत करते, कारण काय आहे की कोणताही बदल जर तुम्हाला हवं असेल हवा असेल तर त्याच्यासाठी धाडस दाखवायला हवं आणि ते धाडस मला वाटतं आपल्या पंतप्रधानांनी दाखवलेलं आहे. म्हणजे भले थोडी सगळ्यांची गैरसोय झालीच आहे, पण तरीसुद्धा त्यांना माहिती आहे की हळूहळू त्यांनी पन्नास दिवस मागितलेत आणि आपण ते द्यायला हवे. त्यामुळे त्या पन्नास दिवसापर्यंत लोकांनी जो धीर धरलेला आहे, जो संयम दाखवला आहे, तर मला असं वाटतं की असे काही अशा काही पावलं उचलणं अत्यंत गरजेचं होतं आणि त्याच्यासाठी मला हा बदल स्वागतार्ह वाटतो आणि मला उत्सुकता पण आहे की या पन्नास दिवसानंतर काय होणार आहे.
निर्णय चांगलाच आहे. म्हणजे त्याने आत्तापर्यंत जो साठलेला काळा पैसा होता तर तो बाहेर आला किंवा वाया गेला असं आपण म्हणू शकतो. पण आपण बंद केल्या आहेत, पण आता परत दोन हजार म्हणजे अजून मोठा मोठी नोट सुरू करतोय, त्याच्यामुळे जास्त डबल ह्याने तो स्टोअर करता येऊ शकतो. म्हणजे भारतात पन्नास रुपयाच्या पेक्षा जास्त मोठी नोट असू नये, जर म्हणजे आपलं पर कॅपिटा इन्कम जे आहे त्यानुसार.
काळ्या पैशाला आळा घालण्यासाठी ई अर्थव्यवहार महत्वाचे ठरू शकतात असं मत काही कलाकारांनी व्यक्त केलं.
कोणाला तरी हा ह्या प्रकारची सर्जरी, या प्रकारचं ऑपरेशन करणं गरजेचं होतं, जे पंतप्रधानांनी केलं. आणि आत्ता तरी वरपांगी तरी डेफिनेटली मला त्यांना सपोर्ट करावा असा वाटतो यासाठी. आणखीन आपण जास्तीत जास्त व्यवहार आपण डेफिनेटली बँकेच्या थ्रू करू शकतो.
चलन जर आपण बंद करून ठेवलंय तर त्याचा उपयोग होणार नाही. पण ते बंद केल्यामुळे फायदा झाला, कारण आता ते बाद झाले पैसे. आता नवीन पैसे जे आहेत ते चलनामध्ये येतील, त्याचा फायदा होईल.
केंद्र शासनाच्या विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर भारतीय अर्थव्यवस्थेनं डिजिटल अर्थव्यवस्थेच्या दिशेनं सकारात्मक पावलं टाकणं सुरू केलंय. मात्र हा लांब पल्ल्याचा प्रवास पूर्ण होण्यासाठी भारतीय अर्थव्यवस्थेतील मुख्य घटक असलेल्या भारतीय कृषी अर्थव्यवस्थेचं डिजिटल होणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
विमुद्रीकरण गेल्या काही दिवसांत आपल्या सर्वांच्या चांगलाच परिचयाचा झालेला हा शब्द. या एका शब्दावर आधारलेल्या केंद्र शासनाच्या निर्णयानं पाचशे आणि हजारांच्या नोटांच्या स्वरूपातील आपल्या हातातली रोख रक्कम अचानक आपल्या बँक खात्यात वळती केली. अर्थात त्यामुळे आर्थिक व्यवहारांकरता रोख रकमेची तात्पुरती चणचण निर्माण झाली हे खरंच, मात्र त्यामुळेच ऑनलाईन बँकिंग आणि अनेक प्रकारच्या ई व्हॅलेट सोयींचा वापर करून आपले दैनंदिन आर्थिक व्यवहार सुरळीत करता येतात ही बाब आपल्या अनेकांच्या सवयीची होण्यासही सुरुवात झाली हेही तितकंच खरं. एका अर्थानं या प्रक्रियेला भारतीय अर्थव्यवस्था डिजिटल होण्याच्या दिशेनं पडत असलेली सकारात्मक पावलं असं नक्कीच म्हणता येईल. दैनंदिन व्यवहारांपलीकडे जात भारतीय अर्थव्यवस्थेशी निगडीत सर्वच क्षेत्रांनी आपापल्या आर्थिक व्यवहारांना माहिती तंत्रज्ञानाधारित सेवांशी जोडून घेतलं तरच भारतीय अर्थव्यवस्थेचा डिजिटल अर्थव्यवस्थेच्या दिशेनं सुरू झालेला प्रवास पूर्ण होऊ शकेल. भारताचं कृषी क्षेत्र हे असंच भारतीय अर्थव्यवस्थेतलं अत्यंत महत्त्वाचं क्षेत्र. मात्र आजही अगदी बियाणं आणि खतं विकत घेणं असो वा आपला शेतमाल विकायचा असो, कृषी क्षेत्रातले बरेचसे व्यवहार हे तसे रोख रकमेवर आधारलेलेच. सहकारी बँकांवर आधारलेल्या या क्षेत्राचा मुख्य प्रवाहातील बँक व्यवस्थेशी येणारा संबंधही तसा मर्यादितच. म्हणूनच भारतीय अर्थव्यवस्थेला खऱ्या अर्थानं डिजिटल करायचं असेल तर कृषी आधारित अर्थव्यवस्थेतही त्या दृष्टीनं बदल होणं गरजेचं आहे. म्हणूनच सध्या रोख रकमेची असलेली तात्पुरती कमतरता ही शेतकऱ्यांना डिजिटल व्यवहारांची मिळालेली संधी आहे असं नक्कीच म्हणता येईल. त्यासाठीच शेतकरी बांधव आणि सहकारी बँकांनी माहिती तंत्रज्ञानाधारित मोबाईल बँकिंग सारख्या सेवांचीही कास धरायला हवी. हे जितक्या वेगानं घडेल तितक्याच वेगानं देशाची अर्थव्यवस्थाही डिजिटल होईल हे नक्की.
जम्मू काश्मीरमध्ये कुलगाम इथं संशयित दहशतवाद्यांनी पोलीस दलावर केलेल्या हल्ल्यामध्ये दोन पोलीस हुतात्मा झाले. या हल्ल्यामध्ये एक पोलीस जखमी झाला. दरम्यान जम्मू काश्मीरमध्ये बांदीपुरा भागामध्ये आज पहाटे झालेल्या चकमकीमध्ये दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. यामध्ये लष्कराच्या एका जवानाला वीरमरण आलं. सोपोर इथं लष्कराच्या जवानांनी एका दहशतवाद्याला जिवंत पकडण्यातही यश मिळवलं. या दहशतवाद्याकडून चीनी बनावटीचे एक पिस्तूलही जप्त करण्यात आलं. या भागामध्ये आणखी काही दहशतवादी लपले असण्याची शक्यता लक्षात घेऊन शोध मोहीमही जारी आहे. राज्य निवडणूक आयोगानं जानेवारी ते मे दोन हजार सतरा या कालावधीमध्ये मुदत संपणाऱ्या तसंच नवीन स्थापन झालेल्या एकूण पन्नास ग्रामपंचायतींच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे, अशी माहिती राज्य निवडणूक आयुक्त जे एस सहारिया यांनी दिली आहे. अठ्ठावीस डिसेंबरला मतदान आणि त्यानंतर लगेचच मतमोजणी होणार आहे. या निवडणुकीसाठी संबंधित ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये आचारसंहिता लागू केल्याचं आयोगानं स्पष्ट केलंय. सहा ते बारा डिसेंबर या काळामध्ये उमेदवारांना अर्ज भरता येतील. या कार्यक्रमानुसार ठाण्यातील पाच, पालघर, धुळे, यवतमाळ जिल्ह्यातल्या तीन, नाशिक जिल्ह्यातल्या दहा, पुणे जिल्ह्यातल्या सहा, तर रायगड, रत्नागिरी, अहमदनगर, नंदुरबार, बीड आणि औरंगाबाद जिल्ह्यातल्या प्रत्येकी एका ग्रामपंचायतीमध्ये निवडणूक होणार आहे. सोलापूर, नांदेड, बुलढाणा आणि अमरावती जिल्ह्यातल्या दोन ग्रामपंचायतींमध्ये निवडणूक होणार आहे. साखर कारखान्यांनी ऊस उत्पादकांना एफआरपीनुसार पहिला हप्ता तातडीनं द्यावा असा निर्णय मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांच्या अध्यक्षतेखालील झालेल्या ऊस नियंत्रण मंडळाच्या बैठकीमध्ये आज घेण्यात आला. यावेळी समितीनं गेल्या वर्षीच्या गाळप हंगामाचाही आढावा घेतला. यावर्षी पन्नास लाख मेट्रिक टन साखरेचं उत्पादन होईल असा अंदाज आहे. राज्यामध्ये अठ्ठावीस लाख टन साखर साठा शिल्लक असल्याची माहिती साखर आयुक्त डॉक्टर विपिन शर्मा यांनी यावेळी दिली. या बैठकीला खासदार राजू शेट्टी, रघुनाथ पाटील, वित्त विभागाच्या सचिव वंदना कृष्णा आदी उपस्थित होते. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि भारताचे माजी उपपंतप्रधान यशवंतराव चव्हाण यांच्या बत्तीसाव्या पुण्यतिथीनिमित्त कऱ्हाड इथं त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहण्यात आली. राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, खासदार उदयनराजे भोसले यांनी कृष्णा आणि कोयना नद्यांच्या प्रीती संगमावरील यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीवरती पुष्पचक्र अर्पण करून त्यांना आदरांजली वाहिली. यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त नागपूर इथल्या विधानभवनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह वरिष्ठ अधिकारी आणि पदाधिकारी उपस्थित होते. मुंबईत विधानभवनातल्या यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्याला माजी आमदार मधु चव्हाण यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. पुण्यामध्ये शहर काँग्रेसच्या वतीनं यशवंतराव चव्हाण यांना अभिवादन करण्यात आलं. माजी आमदार मोहन जोशी, माजी उपमहापौर आबा बागुल, संगीता तिवारी आणि इतर कार्यकर्त्यांनी चव्हाण यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली.
मुंबईमध्ये ओशिवरा इथं झोपडपट्टीला लागलेली आग आता आटोक्यात आली आहे. ही आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाचे सोळा बंब आणि बारा वॉटर टँकर प्रयत्न करत होते. या झोपड्यांमध्ये असलेल्या लाकडी सामानामुळे आगीचा भडका उडाला. या झोपड्यांमधल्या नागरिकांची गर्दी आणि अपुरं पोलीस संरक्षण यामुळे आग आटोक्यात आणण्यामध्ये अडथळे येत होते. आगीचं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. ज्येष्ठ पत्रकार दिलीप पाडगावकर यांचं आज पुण्यामध्ये खासगी रुग्णालयात निधन झालं. ते बहात्तर वर्षांचे होते. ते गेले काही महिने मूत्रपिंडाच्या विकारानं आजारी होते. रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांनी आज अखेरचा श्वास घेतला. दिलीप पाडगावकरांचा जन्म पुण्यातला. पुण्यामध्ये पदवी घेतल्यानंतर त्यांनी पॅरिसच्या विद्यापीठातून मानव विज्ञान विषयामध्ये डॉक्टरेट मिळवली आणि टाइम्स ऑफ इंडियाचे पॅरिसचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी एकोणीसशे अडुसष्ट पासून काम सुरू केलं. भारतामध्ये परत आल्यानंतर काही काळ सहाय्यक संपादक आणि नंतर ते या वृत्तपत्राचे मुख्य संपादक झाले. पाडगावकर यांच्या पार्थिवावर उद्या पुण्यात अंत्यसंस्कार होणार आहेत. पाडगावकर यांच्या निधनाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी दुःख व्यक्त केलंय. उत्कृष्ट पत्रकार आणि राजकीय भाष्यकार असलेले पाडगावकर निर्भीड आणि निष्पक्ष मतांसाठी सर्व परिचित होते असं राज्यपालांनी म्हटलं आहे. पाडगावकर यांच्या निधनानं एक सव्यसाची व्यक्तिमत्व आपण गमावल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांनीही पाडगावकर यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. भारताच्या पी व्ही सिंधूनं हाँगकाँग ओपन सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. सिंगापूरच्या फेरी गाठली आहे. सायना नेहवालचं या स्पर्धेतलं आव्हान मात्र संपुष्टात आलंय. आज झालेल्या उपांत्यपूर्व फेरीच्या सामन्यामध्ये हाँगकाँगच्या खेळाडूनं सायनाला आठ एकवीस, एकवीस अठरा आणि एकोणीस एकवीस अशा गेममध्ये पराभूत केलं. आणि आता हवामान. राज्यामध्ये हवामान कोरडं आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागामध्ये तापमानात लक्षणीय घट झाली आहे. त्यामुळे या परिसरामध्ये थंडीचाही कडाका जास्त जाणवू लागलाय. राज्यात सर्वात जास्त गारठा अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. तिथं सात पूर्णांक सहा दशांश सेल्सिअस एवढं तापमान नोंदवलं गेलंय. येत्या चोवीस तासामध्ये संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल पस्तीस आणि किमान अठरा, नागपूर बत्तीस आणि दहा, पुणे तीस आणि दहा, औरंगाबाद एकतीस आणि बारा, नाशिक तीस आणि बारा, कोल्हापूर एकतीस आणि सोळा, रत्नागिरी छत्तीस आणि एकोणीस, सोलापूर चौतीस आणि चौदा आणि अमरावती कमाल एकतीस आणि किमान बारा अंश सेल्सिअस.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. मोबाईल बँकिंग रुजवण्यासाठी युवा वर्ग तसंच राजकीय नेत्यांनी जनतेला प्रशिक्षित करावं, पंतप्रधानांचं आवाहन. भारतीय राज्यघटनेच्या विविध कलमांविषयी माहिती घेण्याबरोबरच आशयाशी तादात्म्य पावणं महत्वाचं, पंतप्रधान. काळ्या पैशासंदर्भातल्या वक्तव्याबाबत पंतप्रधानांनी माफी मागावी यासाठी संसदेत विरोधकांचा गदारोळ, दोन्ही सदनांचं कामकाज सोमवारपर्यंत तहकूब. जम्मू काश्मीरमध्ये कुलगाम इथं दहशतवादी हल्ल्यामध्ये दोन पोलीस हुतात्मा, तर बांदीपोरा इथं दोन दहशतवाद्यांना कंठस्नान, एकाला अटक. राज्यातल्या पन्नास ग्रामपंचायतींसाठी अठ्ठावीस डिसेंबरला मतदान, आचारसंहिता लागू. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतिदिनानिमित्त राज्याची आदरांजली. ज्येष्ठ पत्रकार विचारवंत दिलीप पाडगांवकर यांचं पुण्यात निधन, उद्या अंत्यसंस्कार. आणि हाँगकाँग ओपन सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत पी व्ही सिंधू उपांत्य फेरीत दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.